खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे गटाची असून मूळ राजकीय पक्ष म्हणून शिंदे गटाला मान्यता असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला असून शिंदे गटातील आमदार हे पात्र असल्याची निकाल येताच येवल्यातील शिंदे समर्थकांनी विंचूर चौफुली येथे फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला.
प्रल्हाद बोलेल, प्रल्हाद बोलेल. बोलू का?
आज खऱ्या अर्थाने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेब हे वरतून बघत असतील, त्यांच्याच माध्यमातून आम्हाला असं वाटतं की या न्यायदेवतेच्या माध्यमातून त्यांचे आशीर्वाद आज शिंदे साहेबांना या ठिकाणी मिळालेले आहेत. हा निकाल खूप ऐतिहासिक आहे. या निकालाने आम्हा शिवसैनिकांना खूप या ठिकाणी गैवरून आलेला आहे. शिंदे साहेब ज्या पद्धतीने विकासाचं काम करत आहे, एक शिवसेनेची ओळख ही वेगळी होती, परंतु शिवसेनेची ओळख ही जी विकासाच्या माध्यमातून राज्याला नव्हे या ठिकाणी देशाला सुद्धा मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी करत आहे. त्याच्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचं काम देखील या तालुक्यामध्ये देखील भक्कमपणे उभं राहील आणि याच माध्यमात हा निकालाचं खरंच हेच आमचा अपेक्षित होता हा निकाल आणि अपेक्षेप्रमाणे हा आमच्या अपेक्षाप्रमाणे हा निकाल लागल्यामुळे आम्हा शिवसैनिकांना या ठिकाणी फार आनंद झालेला आहे.